नमस्ते, चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण लोखंडी भांडयाचे seasoning कसे करायचे ते पाहणार आहोत. तर सुरुवातीला इथे मी विम बार साबण आणि घासणी घेऊन दोन्हीही बाजूंनी तवा छान घासून घ्यायचा आहे. तुम्हाला माहीत असेलच, लोखंडी भांड्यामध्ये भाकरी पण खूप छान होतात. तर तवा दोन्ही बाजूंनी घासून झालेला आहे. आता आपण पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता, तवा घासल्यावर त्यावरील काळं सर्व निघत आहे. तवा पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर तव्याचं पाणी निथळून घ्या किंवा कपड्याने कोरडा करून घ्या. आता तव्यावर दोन्ही बाजूंनी लिंबाचा रस चोळून घ्या. लिंबाचा रस तव्याला लावून झाल्यानंतर अर्धा तास तवा तसाच ठेवा. अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता तव्यावर गंज आलेला आहे आणि आता कात्याने स्वच्छ घासून घ्या. हाताने चांगलं रगडून घासायचा आहे तवा. तुम्हाला बघा मध्ये दिसलंच असेल की आपला तवा थोडा थोडा सफेद होत चाललेला आहे. अशा प्रकारे 3 ते 4 वेळा लिंबू लावून थोडा थोडा वेळ मुरत ठेवायचा आहे आणि साबण आणि घासणीने घासून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता, 2 वेळा लिंबाचा रस लावून घासून घेतले तरी पण काळं दिसत आहे. पुन्हा आपण लिंबू लावून अर्धा तास मुरत ठेवूया आणि अर्धा तासानंतर घासणीने रगडून रगडून घासून घ्यायचं आहे. आता पुन्हा एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. तुम्हाला दिसून आलं असेल की तव्याचं बऱ्यापैकी काळं निघून गेलेलं आहे आणि थोडं राहिलेलं आहे, म्हणून आता पुन्हा थोडासा लिंबाचा रस लावून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ मुरत ठेवूया. थोड्या वेळाने घासणीने पुन्हा तवा घासून घ्या आणि तुम्ही पाहू शकता, मी इथे तवा खूप रगडून आणि ताकद लावून घासलेला आहे. तुम्ही पण तवा असाच रगडून घासायचा आहे, म्हणजे तव्याचं सगळं काळं निघून जाईल. तुम्ही तव्यामध्ये जो पदार्थ करता त्या पदार्थाला लोखंडाचा वास लागणार नाही. आणि आता स्वच्छ तवा धुवून घ्या. तुम्ही पाहू शकता तवा आपला बऱ्यापैकी खूप सफेद निघालेला आहे. तव्याला अजून थोडे काळे राहिलेलं आहे. लिंबाचा रस लावून थोडा वेळ मुरत ठेवूया आणि घासणीने घासून घेऊया. तवा चांगला रगडून घासून झालेला आहे. आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. इथे मी तुम्हाला मला जो वेळ लागलेला आहे ना तवा घासायला आणि मी किती वेळा लिंबू लावलेला आहे ते सर्व या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे केल्यास तुमचा तवा पण असा स्वच्छ आणि पांढरा शुभ्र निघेल. तुम्ही पाहिले असेलच, तवा खूप चकचकीत निघलेला आहे. आता शेगडीवर तवा ठेवा. तवा कोरड्या कपड्याने पुसून घ्या किंवा शेगडीवर गरम करायला ठेवा. गरम झाल्यानंतर यावर थोडेसे तेल घाला. तेल सर्व तव्याला चोळून घ्या आणि यावरती चिरून घेतलेला एक अख्खा कांदा घाला आणि तो कांदा छान काळा होईपर्यंत सर्व तव्यावर फिरवून घेत राहायचा आहे. म्हणजे काय होईल, तव्यावरची जी लोखंडाची बारीक कच असते ना, ती कच या कांद्याबरोबर निघून जाते आणि आपला तवा वापरण्यासाठी छान असा तयार होतो. आता तव्यामधील कांद्याचा रंग बदलत चाललेला आहे आणि चारही बाजूंनी कांदा छान फिरवून झालेला आहे. आता शेगडी बंद करा आणि कांदा एक रात्र झाकून ठेवा. एक रात्रीनंतर झाकण काढा आणि तवा पुन्हा शेगडीवर ठेवून कांदा पुन्हा तव्यावर फिरवून घ्या. यामुळे तव्याची कच जाईल. नंतर कांदा एका भांड्यात काढून घ्या आणि तवा गरम असतानाच पुन्हा घासणी आणि साबणाने घासून स्वच्छ धुवून घ्या. तुम्ही पाहू शकता तव्याची कच आणि काळेपणा सर्व गेलेला आहे. तवा स्वच्छ झाल्यानंतर आता एका कपड्याने तवा कोरडा करून घ्या. नंतर तव्याला तेल लावा आणि एका प्लास्टिक पिशवीमध्ये ठेवा. तुम्हाला जेव्हा वापरायचा असेल तेव्हा तवा घासून स्वच्छ घ्या. लोखंडाच्या भांड्याला तेल लावून ठेवले तर लोखंडाचे भांडे गंजत नाही, म्हणून आपण तव्याला तेल लावलेले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला.